परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जवळपास चारशे सत्तेचाळीस गावांमधील दोन लाख बारा हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. जवळपास दोन लाख चाळीस हजार शेतकरी संख्या ह्या नुकसानग्रस्त झालेली आहे. आणि आपण जर बघितलं तर हे अशा प्रकारे शेतकऱ्यांचं पीक जे आहे ते हातून गेलेलं आहे. जर इथं बघा, आता इथं तूर आहे, त्याबरोबर पलीकडं कापूस आहे आणि त्याच्या पलीकडं सोयाबीन आहे, पूर्णतः पाण्यामध्ये गेलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. कारण आता येणारा काळ जो होता तो सोयाबीन काढणीचा काळ होता, कापसाला बोंड लागण्याचा काळ होता आणि अशा परिस्थितीमध्ये हे नुकसान झालंय. आपल्यासोबत या परिसरातील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, काय नुकसान झालेलं आहे, किती मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे?
नुकसान तर ह्या अतिवृष्टीमुळे भरपूर प्रमाणात सर. आपण आता नदीकाठी आहोत. नदीकाठी आता यांचं पाहिलं शेत सोयाबीन आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, कापूस आहे. कापसामध्ये इतकं पाणी आहे. आणि ह्या याच्यात एक शासनाला आमची विनंती आहे की आता पंचनामे, ई पीक पाहणी हे सगळे काही न करता सरसगट यांनी एक मदत शासनानं तात्काळ निर्माण करावी. यांनी म्हणतात ई पीक पाहणी करा, इथे कोणाकडे मोबाईल नाहीत, लाईटची व्यवस्था नाही, लाईट गेलेले आहेत, ई पीक पाणी बहात्तर तासात करावं. पण हे आज एवढी रांग लागलेली आहे, ज्याला कळत नाही तो त्याच्याकडे रांगेकडे जातो. त्यामुळे हे सोपस्कार पार पाडण्यापेक्षा एक डायरेक्ट डायरेक्ट एक सरसगट माफी देण्या म्हणजे पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम तर द्यावाच लागेल आणि एक मदत म्हणून शासनानं तात्काळ कशाची वाट न पाहता देण्यात यावी.
किती साधारण खर्च येतो एका एकरला सोयाबीनला, एका एकरला कापसाला, की ज्या ज्या हिशोबाने आपण ही नुकसान एक गृहीत धरू शकतो?
सोयाबीनला जवळपास बारा ते तेरा हजार रुपये एकरी खर्च येतो आणि कापूस आहे त्याला जवळपास अठरा हजार रुपये एकरी खर्च येतो. कारण आताच्या आर्थिक दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर खताचे भाव वाढलेले आहेत आणि सोयाबीनचे बियाण्याचे सुद्धा भाव वाढलेले आहेत. एक एक बॅग सोयाबीनची नाही नाही म्हणलं तर छत्तीसशे रुपये, खताची बॅग सतराशे रुपयापर्यंत गेलेली आहे. आणि हा विचार जर एकंदरीत आपण कॅल्क्युलेशन केलं तर शेतकऱ्याला एकरी सतरा ते अठरा हजार रुपये खर्च कापसाचा येतो. आणि अशा परिस्थितीमध्ये पावसानं खूप नुकसान केलेलं आहे, तोंडाशी आलेला घास गेलेला आहे आणि या या परिस्थितीमध्ये शेतकरी खूप आर्थिक संकटात सापडला आहे. आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची एवढीच अपेक्षा आहे आमच्या की लवकरात लवकर शासनानं आम्हाला मदत द्यावी. आणि आता
तर तुमचं किती नुकसान झालंय मामा?
आता आपलं नुकसान म्हणजे जवळजवळ पाच एकराचं नुकसान झालंय.
हम्म.
आता पूर्ण शेती पाण्यातच आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे असं कापूस आहे, सोयाबीन आहे, तर काही असं रिकामा नाही, पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे.
बर,
हो.
तुमचं किती नुकसान आहे, किती खर्च केला होता तुम्ही सगळं?
साधारण आत्तापर्यंत माझ्याकडं पाच एकर जमीन आहे आणि तिच्यामध्ये जवळपास माझे पन्नास ते साठ हजार रुपये गेलेले आहेत. आणि आता आता हातातोंडाशी आलेला घास आता सोयाबीन, कापूस, सोयाबीन काढण्यासाठी आलेलं आहे, पूर्ण खर्च झालेला आहे. हे सगळं असताना आता निसर्गानं असं केल्यामुळं आम्ही खूप संकटात सापडलेलो आहोत. तरी सरकारनं कशाचाही आकड्याचा घोळ न करता आम्हाला शासनानं जास्तीत जास्त मदत करावी.
एकूणच जर बघायला गेलं तर शासनानं कुठेही सोपस्कार पाडण्याच्या भानगडीत पडू नये आणि थेट मदत जाहीर करावी अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. कॅमेरा पर्सन विशालसह पंकज क्षीरसागर, एबीपी माझा, परभणी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.